रेकॉर्डिंग नाही येत, रेकॉर्डिंग येत नाही.
स्वबळाचा नारा दिला आहे भाई जगतापांनी.
हा, मागे ना.
चांगलं आहे ना, काय वाईट आहे?
झूम करा ना तुम्ही.
त्यांना त्याची मतं सापडून ठेवायची, त्यांनाही पुढे राजकारण करायचं आहे. त्यामुळे मला नाही वाटत की ते एकत्र लढतील. पण आता सध्या काही पक्षांना तर उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग असं झालेलं आहे. आमची युती, आमची युती, आम्ही एकत्र, आम्ही एकत्र. मला वाटतं काय बोलावं त्यांच्याबद्दल मला तर हे कळत नाहीये. आता काँग्रेस वेगळं म्हणते, राष्ट्रवादी शरद पवार गट काही वेगळं म्हणतोय, तिकडून आमचे राज साहेब हे तर अजूनही बोलत नाहीयेत. पण काही मंडळींना फारच घाई झालेली आहे, अगदी बाशिंग मारून बसलेले आहेत. आता कसं होईल, केव्हा होईल, कसं होईल, कारण त्यांना त्या महापालिकेमध्ये मुंबईच्या त्याचा पोपटासारखा जीव अडकलेला आहे आणि त्यामुळे बिचारे ते सकाळपासून त्यांचा केवळ प्रयत्न करत असतात. मला वाटतं की आता अं, काँग्रेस त्यांच्या सोबत कशी राहील हाही मोठा प्रश्नच आहे.
मग दुसरीकडे पाचोऱ्यामध्ये मात्र किशोर आप्पांनी सुद्धा स्वबळाचा नारा दिला आहे.
भाऊ
भाजपाने सातत्याने आपले आपल्याला अं,
मी वारंवार सांगितलंय, आमच्या नेत्यांनी सांगितलंय, मुख्यमंत्री महोदय रवींद्र चव्हाण यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला महायुतीमध्येच लढायचं आहे, आम्ही महायुतीमध्येच लढू. पण ज्या ठिकाणी फार टोकाचे मतभेद असतील, काही जमतच नसेल युतीचं महायुतीचं, तर मग मैत्रीपूर्ण लढत आम्ही करणार आहोत. मला वाटतं किशोरप्पांनी म्हणूनच ते सांगितलं असेल.
भाऊ त्या ठिकाणी किशोरी पेडणेकरांनी एक वक्तव्य केलेलं आहे की महेश कोठारेंनी जे भाजपचं वक्तव्य म्हणजे स्तुती केली तर त्यांच्या सुनबाई एका प्रकरणामध्ये अडकल्या आहे म्हणून ते भाजपची स्तुती करते असं किशोरीताई पेडणेकरांनी म्हटलं.
मला कळत नाही तर काय शिवसेनेबद्दल तर काय बोलावं, उबाठाबद्दल काय बोलावं ते मला कळत नाही. कोणी काही बोललं की लगेच ते चावायला धावतात, कोणी काही कोणाची आमची स्तुती केली की ते त्यांना चावायला धावतात. असं काय करतायत? आता त्यांना बोलू द्या ना, काय बोलताय ते. तुमच्या पोटात काय दुखतंय, तुम्ही काय एवढं पोटात दुखून घेतात? ते मनमोकळेपणे जर बोलत असतील काही तर त्यांना बोलू द्या. त्यांना आवडतोय पक्ष, तुमचे विचार आवडतायत, नेत्याचे विचार आवडतायत, नेते आवडतायत. तुमच्या काय पोटात दुखतंय आणि तुमचं काय काम काय, तुमचं तुमचं कार्य काय, काहीच नाहीये. त्यामुळे येणाऱ्या सगळ्या महापालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, आता याच्यासाठी मेहनत करा. रोज सकाळ झालं की टीका टिप्पण्यामध्ये वेळ घालू नका. माझा त्यांना सल्ला आहे, काही जरा फील्डवर जा, तालुक्यावर, ग्रामीण भागात जा, महापालिका क्षेत्रामध्ये जा, कामं करा. सकाळ झालं की सगळे माईक तोडायला लावतात, सकाळपासून जे वाचाळ सारखे बोलत राहतात याच्यावरून तुम्हाला कोणी मतं देणार नाही आणि निकालांती तुम्हाला कळेल की आपण काय चूक केली म्हणून.
भाऊ भाऊ त्या ठिकाणी सरकारने आहे ना चोपन्न आमदारांना महायुतीच्या पाच कोटी रुपयांचा निधी दिलेला आहे विकास कामांसाठी. तर संजय राऊत असं म्हणताय की सरकारने लाच दिली आमदारांना.
<laughs> मी तेच म्हटलं, हे वाचाळवीर आहेत, त्यांच्याविषयी न बोललेलं बरं. आपणही सत्तेत होता, आपलेही मुख्यमंत्री होते, त्यावेळेला आपण काय केलं?
उगाच वाचपाळ बडबड करू नका, फील्डवर जा, आता वेळ कमी आहे, दहा पंधरा दिवसामध्ये आचारसंहिता लागेल. तुमची ही बडबड ऐकून लोक तुम्हाला मतं देणार नाहीत. जरा प्रत्यक्षामध्ये जा, लोकांमध्ये जा, त्यांना काही पटवून सांगा, तर थोडाफार फायदा थोडाफार फायदा तुमचा होईल, अन्यथा या निवडणुकीमध्ये तुमच्या आता बारा वाजल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ, राज ठाकरे असं म्हणतायत की आम्ही निवडणूक आयोगावर टीका करतो, पण भाजपाला का टोचतो बरं? सत्ताधाऱ्यांना का टोचतो?
तुम्ही वारंवार हेच सांगता की भाजपा कशामुळे निवडून आली म्हणून, मुख्यमंत्री कसे निवडून आले, एवढ्या भाजपाच्या जागा का आल्या, महायुतीच्या जागा का आल्या, म्हणून आम्हाला बोलावं लागतं. लोकसभेला का नाही बोलले, लोकसभेत का नाही बोलले, राजसाहेबही नाही बोलले त्यावेळेला, तर उद्धवजी सोडून द्या, त्यावेळेला तर एकदम गोड वाटलं की आपले एवढे खासदार निवडून आले, आणि आता का बरं एवढं कडू वाटतंय, मला कळत नाही.
खूप दोघांचा निर्णय अद्यापर्यंत झालेला नाही, तुम्हाला असं वाटतंय अं, त्यांच्यामध्ये आघाडी दोघी भावांमध्ये?
नाही, मला त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही, वाच्यता करायची नाही. दोन्ही नेते सक्षम आहेत, निर्णय करायला काय असतील असेल त्यांनी तो करावा. आमची तयारी पूर्ण झालेली आहे. मी तुम्हाला पुन्हा सांगेल की या निवडणुकांमध्ये महापालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती, नगरपालिका यामध्ये मोठा धोबीपछाड महायुतीकडून त्यांना मिळाल्याशिवाय कोणालाही असो, तुम्ही आघाडी महाआघाडी करा का अजून कुठली बिघाडी करा, पण आम्ही त्यांना मोठा फटका दिल्याशिवाय राहणार नाही.
आघाडी केली तर बिघाडी होईल असं म्हणताय तुमचं.
नाही, मला काहीच म्हणणं नाही. कोणी काही करावं, आघाडी करावी का बिघाडी करावी, जनता आमच्या पाठीशी आहे, मतदार आमच्या पाठीशी आहे, आमच्या नेत्यांवर, मोदींवर, देवेंद्रजीवर त्याचा विश्वास आहे आणि तो विश्वास तुम्हाला आता मतांमधून या ठिकाणी प्रत्यक्षात दिसेल.
भाऊ, सरकार भूमिका घेणार नाही म्हणून आम्ही जी आरच्या विरोधात कोर्टात गेलो आहोत असं म्हणताय छगन भुजबळ.
जाऊ दे.
अरे वायर वायर वायर.
काढली काढली.
चलो.